मी अश्विनी, Ashu recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये गुढीपाडवा स्पेशल अशी आपण गुढीला जी आपण हार घालतो म्हणजे साखर हार गाठी ती बनवणार आहोत. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया. आपल्याला गुढीपाडव्यासाठी गाठी बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी साखर घेतलेली आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. आता मी साखर टोपामध्ये घालून घेणार आहे. आणि पाणीही घालून घेत आहे. आता मग आपण गॅसवर ठेवून घेऊया. गॅसवर ठेवून घेतलेले आपण जो टोपात साखर आणि पाणी घातलेले. आता एक तारी पाक होईपर्यंत आपण पाक बनवून घेणार आहोत. आपला पाक होत आहे तोपर्यंत आपण एका थाळीला किंवा अशा इडलीच्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घेणार आहोत. या पद्धतीने मी छोट्या इडलीचं भांडं घेतलेलं, तुम्ही आप्पपात्र घेतलं किंवा थाळी घेतली तरी चालेल, मोठी अशी थाळी घेतली तरी चालेल. मी आता तूप लावून घेणार आहे. सर्व याला मी या पद्धतीने तूप लावून घेतलेलं आहे. आता त्यावर धागा पसरून घेणार आहे. या पद्धतीने मी धागा पसरून घेतलेला आहे. मी छोट्या ह्याच्यात आणि एक मोठ्या ह्याच्यात केलेलं आहे, म्हणजे जी मध्यभागी येणार ती थोडीशी मोठी राहणार आणि अशा छोट्या ह्याच्यात मी पसरून घेतलेला आहे धागा. आता आपला पाक ही होत आलेला आहे. इकडे आपला पाक ही होत आलेला आहे. बघत असाल साईडला साखर जमा व्हायला लागलेली आहे आणि जास्त बबल यायला सुरुवात झाली की समजून जायचं आपला पाक झालेला आहे. या पद्धतीने पाक झालेला आहे आपला, मस्त असा सफेद सफेद दिसत आहे. आता मी आपला पाक व्हायला 6 ते 7 मिनिट लागलेले एक वाटीचा पाक करायला. पाणी जेवढं तुम्ही जास्त घ्याल तेवढं टाइम लागणार आहे. आता अर्धे वाटी पाण्याला बरोबर 7 ते 8 मिनिट लागलेले आहे. आता गॅस बंद करून घेणार आहे मी. सर्व मिश्रण मी पटपट आता याच्यात घालून घेणार आहे. जेवढं आपण पटपट घालू तेवढं पटकन होणार, कारण की हे लगेच साखर तयार होते याची, त्यासाठी पटपट करायची ही प्रोसेस. आणि शेवटच्या याच्यात मी कलर टाकणार आहे. आता जे थोडंसं उरलेलं आहे त्यात मी कलर घालून घेणार आहे. या पद्धतीने सर्व मिश्रण घालून घेतलेले आहे. 10 ते 15 मिनिटं आपण ठेवून घेऊया. 5 ते 10 मिनिटं झालेले आहे आणि थंड झालेली मी एक अशी काढून बघितलेली होती. मस्त अशा निघत आहे अगदी अशा मस्त. आपण तूप किंवा तेल लावून घेतल्यावर छान होतात. बघू शकता आता ही थोडीशी आपण नंतर टाकलेली तीही अलगदपणे निघालेली आहे. खूप छान अशा आपल्या गाठी तयार झालेल्या आहे. आणि नक्की या गुढीपाडव्याला नक्की करून बघा. बघत असेल खूप छान अशी दिसत आहे.
अतिशय मस्त झालेली आहे. आपली गाठी अगदी छान अशी तयार झालेली आहे, मस्त दिसत आहे. या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करा आणि आपली recipe कशी वाटली नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.